आज हर्षद प्रकाश कारकर, मुंबई महापालिकेचे नगरसेवक आणि पदाधिकारी, विधी समितीचे अध्यक्ष आणि सौ दीक्षा हर्षद कारकर, युवा सेना कार्यकारी सदस्य, महिला आघाडी उपविभाग संघटक यांनी त्यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. हर्षदला एवढंच मी सांगतो की तू जे इथे मनोगत व्यक्त केला आणि विश्वास व्यक्त केला त्याला कदापि तडा जाणार नाही. मुख्यमंत्री असताना जे काम केलं तेच आता उपमुख्यमंत्री असताना तेच काम करतोय आणि त्यामुळे आपलं शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ आपली जुळलेली आहे. तुमच्या भागाचा विकास आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला जे काही भागातल्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम यासाठी आपण विश्वासाने प्रवेश केलेला आहे. साईनाथ नगर, पुष्पविहार कॉलनी, रेल्वे झोपडपट्टीचा प्रलंबित विषय जो आहे आणि ओरीपाडा रस्ता रुंदीकरण विषय, इथले जे काही विषय असतील ते प्रलंबित विषय सोडवण्याचं काम आपण महापालिका, नगर विकास आणि शासनाच्या माध्यमातून करू, ही ग्वाही आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. तर आता तुमचा वॉर्डामध्ये जे काही काम सुरू करायचं ते सुरू करा, त्यालाही जे काही आवश्यक सहकार्य आहे ते सगळं मिळेल, काळजी करू नका ताई. आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. वॉर्ड असा करा, मुंबई महापालिकेमध्ये नंबर 1चा वॉर्ड झाला पाहिजे तुमचा, असं या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.